सगळे मुलं कोणत्या गेममध्ये, कोणत्या साईडला उभे आहे? लाडू. आपल्या गेमचं नाव काय आहे? लाडू आणि चिवडा. काय आपल्या गेमचं नाव? लाडू आणि चिवडा. चिवडा कोणाजवळ आहे? सुहानीला, सुहानीजवळ. आणि लाडू कोणाजवळ आहे? खुशीजवळ. जर लाडू सांगितलं तर कोणत्या साईडला उडी मारायची आहे? खुशीच्या पार्टीत यायचं आहे. आणि चिवडा सांगितलं तर कोणत्या पार्टीत यायचं आहे? हा, लगेच पार्टी चेंज करायची आपल्याला. ओके. हां. लाडू कुठे उभे ते सगळेचे सगळे? आता पहिला चान्स दिला सगळ्यांना. चिवडा, लाडू, चिवडा. जास्त लांब नाही उडी मारायची, हळूहळूच मारायची. लाडू, चिवडा, लाडू, चिवडा, चिवडा. चला, जे जे मुलं आऊट झाले त्यांनी पटकन बाहेर. हो, आला, माझ्या लक्षात आलं. चला, स्वतःहून स्वतःहून आलं, स्वतःहून बाजूला व्हायचंय.